अल्लाहकडे कायनातमध्ये अमन, सुकून, शांती कायम राहावी व अल्लाहशी माफी मागत लाखो मुस्लिम भाविकांच्या उपस्थितीमध्ये थाटात संपन्न झालेल्या इज्तेमाचा भक्तिभावाने समारोप. औरंगाबाद शहरापासून अवघ्या 36 किलोमीटर अंतरावरील कसाबखेडा येथील भागात रायपूर परिसरामध्ये 2 दिवसीय जिल्हास्तरीय इज्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम बांधवांच्या या इज्तेमाला शुक्रवारी या ठिकाणी विशेष नमाज अदा करून सुरुवात झाली होती. याच दिवशी सायंकाळपर्यंत मुक्कामी भाविक मोठ्या संख्येने इथे दाखल झाले होते. शनिवारी सकाळी इज्तेमाला सुरुवात झाली. दिवसभर विविध धर्मगुरूंचे मार्गदर्शन झाले. रविवारी विविध कार्यक्रमांसह रात्री दुवा होणार असल्याने जिल्हाभरातील लाखो भाविक आणखी मोठ्या संख्येने तिथे दाखल झाले. रायपूरकडे जाणारे सर्व रस्ते गर्दीने फुलले होते. वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. भाविकांना मार्गदर्शन करण्यासाठी भाविकांची मोठी फौज तैनात करण्यात आली होती. तबलीग जमातच्या भाषेत यांना साथी असे संबोधतात. साथी म्हणजे हे स्वयंसेवक भाविकही अत्यंत शिस्तीत पुढे जात होते. रस्त्यात ठिकाठिकाणी विविध संस्था, संघटना, दानशूर मंडळीतर्फे लोकांना, स्वयंसेवकांना चहा, नाश्ता, फळ, पिण्याच्या पाण्याची बॉटल्स अशी व्यवस्था केली गेली होती. शहरात विविध भागातून चारचाकी वाहनांची सुद्धा मोफत व्यवस्था करण्यात आली होती. रात्री दुवा संपल्यावर भाविकांनी शांततेत आणि आरामात वाहनांसह आलेल्या मार्गाने परत जाण्याचे आवाहन एकमेकाला केले. सोमवारी या ठिकाणाहून विविध जमात बाहेरगावीसाठी अल्लाहच्या रस्त्यामध्ये निघाल्यात. जुन्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पाहायला मिळाला. इज्तेमासाठी जुन्या शहरातील भाविकांनी रविवारी आपली दुकाने, प्रतिष्ठाने बंद ठेवून Ijtema गाठले होते. त्यामुळे अनेक वसाहतीमध्ये शुकशुकाट जाणवत होता. सुसज्ज यंत्रणा आणि गर्दी जास्तच, तरी इज्तेमागाह येथे प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था केली गेली होती. ही व्यवस्थाही सायंकाळपासून अपुरी पडत होती. असरच्या नमाजपूर्वी या ठिकाणी लाखो भाविकांनी उपस्थिती लावली होती. पिण्याचे पाणी, माफक दरामध्ये जेवण, आरोग्य व्यवस्था एकदम बळकट होती. असरच्या नमाजनंतर सामूहिक विवाह सोहळा पार पडला. संयोजकांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त भाविक रविवारी उपस्थित होते. इस्लाम धर्माची जाण ठेवणाऱ्या एका लेखकाशी आम्ही तबलीग आणि विशेष करून ह्या जमाती निजाम संदर्भात, या व्यवस्थेसंदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये आम्हाला जे उत्तर दिले ते वाखाणण्याजोगे होते.
त्यांनी सांगितले की लहानपणापासून मी तबलीग जमातचे विविध मेळावे बघितले. उत्तम असे यांचे नियोजन असते. लाखोच्या संख्येने लोक असतात. प्रशासनावर कोणताही ताण नसतो. सगळी व्यवस्था हे स्वतःच करतात. पाणी, वीज, रस्ते, सुरक्षा, जेवण, लहान सहान गोष्टी नेमून दिलेल्या स्वयंसेवक मंडळी यांच्याकडून ती पार पाडून घेतात. मुस्लिम समाजात आमूलाग्र आध्यात्मिक बदल घडवणारी एक चळवळ म्हणून नेहमी यांच्याकडे पाहण्यात आले आहे. चळवळीचे महत्त्व लिखाणाच्या माध्यमातून, इतर माध्यमातून कमी प्रमाणात मांडले गेले असले तरी ते अधोरेखित करणारे आहे. सुशिक्षित युवकांनी आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी स्वतःला या चळवळीशी जोडले पाहिजे. जुन्या काळातील एका फळी समोर आहे. नवीन पिढीच्या अपेक्षा, अध्यात्मापासून दुरावणारी युवा पिढी, या चळवळीसमोर अनेक आव्हाने असतील. सुशिक्षित युवा पिढीला याचे सखोल विश्लेषण कितपत जमेल माहिती नाही, पण तबलीग ही मुस्लिमांवर प्रभाव पाडणारी जगातली एकमेव चळवळ नक्की आहे. तबलीगकडून कित्येक जण ही अपेक्षा ठेवतात की एवढे लाखोच्या संख्येने लोक येतात, तिथे शिक्षण, विज्ञान, टेक्नॉलॉजी, समाजसेवा या विषयावर एखादा दिवस यांनी राखीव ठेवावा. आज अनेक ठिकाणी बदल घडत आहेत. तबलीगच्या मुशीतून तयार झालेले अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देणारे लोक आहेत. विविध क्षेत्रात कार्यरत लोक, कोरोना काळ असो, पूर परिस्थिती असो, अशा प्रत्येक वेळी त्याची चुणूक दिसून येते. कोरोना काळात सगळ्यात जास्त तबलीग जमातला बदनाम केले गेले. तबलीग स्वसमाजातून सगळ्यात जास्त होणारी टीका टवाळी सहन करून यातून उभी आहे. सांस्कृतिक लढ्यात तबलीगने दिलेल्या योगदान स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या पिढीला लक्षात येणार नाही किंवा तबलीगच्या पुस्तकी शिक्षणाने अडाणी असलेल्या स्वयंसेवकांप्रमाणे आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक त्याग समर्पण देता येणार नाही. पुढे बोलताना ते म्हणाले की तबलीगच्या स्वयंसेवकाप्रमाणे मैदाना स्तरावर प्रत्यक्ष काम करणे युवा पिढीला जमेल का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. स्वतःच्या खर्चाने गाव, वस्ती, खेड्यावर पोहोचलेली ही चळवळ गर्दीमुळे नाही तर यासाठी झटणाऱ्या दर्दीमुळे व एक वेगळ्या उंचीवर पोचली आहे. यांचा उद्देश फक्त अल्लाहची रजा आणि रसूलच्या म्हणजे प्रेषित मोहम्मद यांच्या दाखवलेल्या मार्गावर चालणे आहे. त्यात देखील फूट पाडण्याचे षडयंत्र आमच्या मुस्लिम समुदायात आहे, असेही त्या लेखकांनी सांगितले. परंतु आजही अनेक संकटे आली असता तबलीग जमात 100 वर्षापासून जशी आहे तशी उभी आहे आणि कयामतपर्यंत उभी राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यांच्या बोलण्यातून असे समजले की निस्वार्थपणे भक्तिभावाने केली जाणारी ही चळवळ म्हणजे तबलीग जमात होय.
इज्तेमाची सांगता दिल्ली मरकजहून आलेले मौलाना शमशुद्दीन यांनी मुख्य दुवा करून केली. दुवा करताना त्यांनी हिंदीमध्ये अल्लाहला साद घातली की ए मौला करीम, हम गुनहगार है, खतागार है, नाफरमान बंदे हैं, हमारे गुनाहों को माफ़ कर दे. ए अल्लाह, तू रहीम और करीम है, हम सब पे रहम फरमा दे. आप गफूर और रहीम है अल्लाह, अपने बंदों पे रहम करने वाला है. ए अल्लाह, सारी कायनात कायनात में अमन सुकून कायम कर दीजिए, इबादत गाहों को महफूज कर दीजिए और हमारे मुल्क हिंदुस्तान को कामयाबी और तरक्की अता कर दीजिए. अशा शब्दामध्ये रविवारी रायपूर येथील जिल्हास्तरीय इज्तेमामध्ये मौलाना दिल्ली मरकजहून आलेले मौलाना शमशुद्दीन यांनी दुवा करत सहा अश्रू नयनांनी या इज्तेमाची सांगता केली. CTV Marathi bureau, Aurangabad.